नमस्कार, सरस्वती किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी आहे ना केळीचे गुलगुले कसे बनवायचे केळी आणि गव्हाच्या पिठापासून. तर सगळ्यात पहिले मी इथे गूळ घेतला आहे, बारीक एकदम खिसून घ्यायचा. जेवढं आपल्याला बारीक करता येईल ना गूळ, किंवा गुळाची पावडर असली तरी पण चालेल. आणि इथे मी दोन केळी असे झालेले, असे टिपके पडले पाहिजेत वरतून केळीला, म्हणजे आपल्याला बारीक करायला सोपं जातं आणि खूप छान लागतात असे केळीचे गुलगुले. तर असे झालेले केळी तर खूप, तर म्हटलं चला ह्याचे गुलगुले खूप छान लागतात. तर बघा इथे आता मी हे गूळ घेतला आहे खिसून. आता हे केळी एकदम आपल्याला एकदम अशा कुस्करून घ्यायचे एकदम, त्याची पण असे गेटुळे ठेवायचे नाही अजिबात, असं एकदम हलक्या हाताने कुस्करून घ्यायचं केळी, बोटाच्या पुढच्या टोकाने असं एकदम. एवढे काही साहित्य लागत नाही, पण खायला एवढे छान लागतात ना गुलगुले, खूपच भारी लागतात. आणि केळी गोड असतात आणि मग गूळ आपल्या आवडीनुसार मी एक वाटी गूळ घेतला इथं खिसून. हे बघा असं मी बारीक घेतले करून केळी. आणि जेवढे झालेले केळे असतात ना तेवढं कुस्करायला सोपं जातं, म्हणून असे टिपके पडलेले केळे जास्त झालेले असतात, कुस्करायला आपल्याला सोपं जातं. तर बघा आता माझे झालेत कुस्करून. मी अडीच केळे घेतलेत, मोठे होते म्हणून, आणि एक वाटी गूळ घेतला आहे. तर बघा असे मी कुस्करून घेतलं आहे. आणि गूळ गूळ आणि केळी अजिबात पाणी वापरायचं नाही, पाणी आपल्याला हेच पातळ झाले आहे, त्याच्यात जेवढं मावन तेवढं आपल्याला पीठ गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जसं आपण भज्याला भे भिजवतो ना त्याच प्रकारे आपल्याला तसंच याच्यात थोडं थोडं पीठ टाकून कालवून घ्यायचं. तर पहिले मी याच्यात वेलची वेलची पावडर टाकून घेतली. त्यानंतर जेवढं मावन तेवढं गव्हाचं पीठ आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, थोडंसं, जास्त नाही. तर हे गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. तर हे नक्की तुम्ही ट्राय करा, खूप पौष्टिक आणि चांगले खायला तर खूप भारी लागतात. आणि तळायला पण तेल लागत नाही, खायचा सोडा वगैरे काही वापरलेला नाही. शक्यतो खायचा सोडा जास्त आपण शर खाण्यामध्ये वापरू नये, कारण शरीराला चांगलं नाही जास्त. आणि तेल पण जास्त त्याच्यामध्ये राहतं, म्हणून खाण्याचा सोडा मी काय वापरत नाही. आणि असेच खूप छान होतात. आणि भिजवून थोड्या वेळ आपलं साईडला ठेवून द्यायचं, पाच किंवा दहा मिनटं, त्यानंतर बनवायला घ्यायचे.
जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं मस्त. कारण गुळाला पण पाणी सुटलं आणि केळी टाकल्या पुन्हा थोडंसं पाणी जास्त पातळ होतं आहे. तर आपलं जेवढं मावन तेवढं आपल्याला पीठ घेऊन सारण एक जीव करून घ्यायचं हे सगळं. आणि लाईक करत जा व्हिडिओ आवडला तर, आणि सबस्क्राईब पण करा. आणि तुमच्या जवळच्या नातेवाईकांना वगैरे जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि सपोर्ट करा, नक्की सबस्क्राईब करायला सांगा. तर मग असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील तुम्ही जर सबस्क्राईब आणि लाईक केलं तर. तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करत जा. आणि अजून तुम्हाला कुठले हवे असेल नवीन रेसिपी वगैरे तर नक्की कमेंट करून सांगा, नक्की बनवून दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर बघा असं मी घेतले, असं असंच हे करा, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, आपल्याला सोडता आले पाहिजेत असे. घट्ट केले तर एवढे चांगले नाही होत, जरा कडक होतात, म्हणून असं सॉफ्ट एकदम पीठ भिजून घ्यायचं आहे असं. तर आता माझं झालं, आता मी तेल ठेवलं आहे कढईमध्ये आणि शक्यतो कढई मी माझी लोखंडाचीच वापरते. पितळीचं किंवा लोखंडाचं चांगलं असतं आपल्या शरीरासाठी भांडे, म्हणून मी हे लोखंडाची कढई जास्त वापरते, कारण आपल्या थोडं तरी पोटामध्ये हे लोखंडाचं गेलेलं चांगलं असतं आपल्याला. पहिले लोक लोखंड आणि पितळीचं जास्त भांडे वापरायचे. तर बघा मी असं दहा मिनटं साईडला ठेवून दिलेलं, ते चांगलं फुगले आता. आणि आता ह्याचे मी छोटे छोटे गुलगुले सोडून घेणार तेलात. तेल अजिबात लागत नाही याला, जेवढं आता मी तेल टाकलं तेवढ्यात माझे सगळे गुलगुले होणार. आणि जास्त फास्ट गॅस नाही, मिडियम गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचे, नाही तर फास्ट ठेवलं तर जळतात, मध्ये कच्चेच राहते. थोडेसे दाबून पण घ्यायचे, म्हणजे मध्ये व्यवस्थित तळले जातात, कच्चं राहत नाही. आम्हाला तर खूप आवडतात असे गुलगुले. मी जास्त केळी जर झाले की मी असे गुलगुले बनवते, कारण फुकट पण जात नाहीत आणि नवीन एक पदार्थ खायला आपल्याला भेटतं आणि चांगलं आहे, पौष्टिक आहे. तुम्ही तुपाबरोबर पण खाऊ शकतात नंतर, जर असे नाही खायचे आवडले नाही तर तुम्ही असं तूप घेऊन तर अजून खूप टेस्टी लागतात.
एकदम सॉफ्ट सॉफ्ट होतात. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि नंतर कमेंट करून सांगा कसे झाले ते. बघा असे झालेत माझे. तर आता असेच मी सगळे तळून घेते. असे टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे, जे काय आपलं थोडंफार तेल राहतं ते त्याला टिश्यू पेपरला जातं. खूप कलर पण छान आहे, खायला पण. बघा झाले माझे असे तळून सगळे, अजिबात तेल नाही त्याच्यात आणि मस्त एकदम सॉफ्ट झाले, सगळ्यांना खाता येते. असे हे केळी आणि गव्हाच्या पिठाचे गुलगुले. तर चला असंच भेटू नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नक्की सपोर्ट करा. खूप मस्त झाले. तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.